श्री स्वामी समर्थ. दुर्गा सप्तशतीचे पाठाने दूर होतात मार्गातले विघ्न. कोणते नियम पाळणे आवश्यक आहे? दुर्गा सप्तशतीचे 13 अध्याय आहेत. त्यात एकूण 700 श्लोक 3 भागात विभागले आहेत. दुर्गा सप्तशती हा असा एक ग्रंथ आहे ज्यामध्ये महिषासूर नावाच्या राक्षसावर दुर्गादेवीचा विजयाचा वर्णन केला आहे. दुर्गा सप्तशती हा असा स्रोत आहे ज्याचा प्रत्येक मंत्र प्रभावी परिणाम देणारा आहे. सप्तशतीचा पाठ हा कल्याणकारी कवच सारखाच आहे. नवरात्री या शुभ दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण अत्यंत फलदायी, हितकारक आणि शुभ असते असे ज्योतिषी सांगतात. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ असा आशीर्वाद आहे ज्याच्या प्रत्येक मंत्र प्रभावी परिणाम देणारा आहे. सप्तशतीचा पाठ हा कल्याणकारी कवचासारखा आहे. नवरात्रीच्या या शुभ दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण अत्यंत फलदायी आणि हितकारक आणि शुभ असते. असे सप्तशती हा असा एक ग्रंथ आहे ज्यामध्ये महिषासूर नावाच्या राक्षसावर देवीचा विजयाचे वर्णन केले आहे. आज आपण दुर्गा सप्तशतीचं महत्त्व आणि फायदे सविस्तरपणे जाणून घेऊया. दुर्गा सप्तशतीमध्ये देवीच्या उपासनेसाठी सर्व मंत्र, स्तोत्र आणि साधना पद्धती सांगितल्या आहेत. परंतु सर्वात मान्य प्राप्त आणि अचूक स्तोत्र म्हणजे दुर्गा सप्तशती. मार्कंडे ऋषी त्यांची रचना केली होती. त्यातील प्रत्येक श्लोक हा एक महान मंत्र आहे. नियम जाणून घेतल्याशिवाय दुर्गा सप्तशती वाचू नये असे म्हटले जाते. दुर्गा सप्तशतीचे 13 अध्याय आहेत. त्यातून एकूण 700 श्लोक आहेत. हे 700 श्लोक 3 भागात विभागले आहेत. पहिल्या अक्षरमध्ये वर्ण आणि सर्वोत्तम वर्ण दुर्गा सप्तशती पाठाच्या लोकांना नक्कीच परिणाम होतो. वास्तविक सप्तशतीमध्ये शक्ती प्राप्त करण्याचे आणि वापरण्याचे एक अद्भुत शास्त्र आहे. दुर्गा सप्तशतीचे पठण केल्याने सर्व प्रकारची सिद्ध प्राप्त होतो. दुर्गा सप्तशतीचे मंत्र जप नियम प्रार्थना आपल्या इच्छानुसार मंत्र निवडा. नवरात्रीमध्ये मंत्र जप करा सुरू करा. दररोज किमान 3 वेळा मंत्रांचा जप करा आणि 9 दिवस मंत्रांचा सतत जप करा. सप्तशतीच्या पाठपूर्वी उत्तम मंत्रांचा जप करा. उकलीन मंत्रावर कवच, अलग आणि किलक पाठ करू शकतात. सप्तशतीचे पूर्ण फळ मिळण्यासाठी लाल वस्त्र परिधान करून पठण करावे. उपवास ठेवल्यास तर अजून बरे होईल. लाल चंदन किंवा रुद्राक्षाच्या माळाने मंत्राचा जप करावा. कधी करू शकतो सप्तशतीचे पठण? सप्तशतीचा पाठ कधीही करू शकतात, परंतु नवरात्रीच्या वेळी पाठ करणे चांगले आहे. देवीच्या समोर तुपाचा दिवा लावावा, त्याला लाल फुले अर्पण करा. यानंतर निमित्तपणे सप्तशती पाठ करा. जेवढे दिवस सप्तशती पाठ कराल तेवढे दिवस सात्विकता ठेवा. कल्याणकारी मंत्र. सर्व मंगले मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
सर्व विघ्ननाशक मंत्र सर्व बाधा प्रशानम त्रैलोक्यखिलेश्वरी एवमेव त्वया कार्य समदौरी विनाशनम. धन प्राप्तीसाठी मंत्र सर्व बाधा विनिमृत्यू धन ध्यान सुतन्वित हा मनुष्य प्रत साधने भविष्यतही न संशये. अशाप्रमाणे देवीचा पाठ आपल्याला करायचा आहे आणि नवरात्रामध्ये देवीची कृपा आपल्यावर राहो यासाठी saptashati path हा खूप महत्त्वाची सेवा आहे. श्री स्वामी समर्थ.